हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि आता वाजले सात वाजलेलं आहे. माझं आंघोळ झालेलं आहे, चहा पिऊन इकडं स्वयंपाक चाललं आहे माझं. आणि सकाळी लवकरच सुरू केलं आहे ब्लॉगला. आणि आज मस्त काय करणार आहे म्हणजे हे बघा, मस्त ताजी ताजी वांगी आहेत. आज मी डाळ वांगं करणार आहे. आणि इकडं सकाळचा स्वयंपाक चाललेला आहे. आज नाश्त्याला काही नाही, स्वयंपाकच करतो. आणि रानात कामं सुरू आहे, करायला लागल्या त्यांनी, दादा बाबा आणि ह्यांनी पण गेल्यात. इकडं मी स्वयंपाक करतो, मग नंतर मी पण थोड्या वेळानं जातो. तर वांगी बघा बारीक बारीक चिरून घेतलेलं आहे. आणि इकडं कांदा आणि मस्त जवारी टोमॅटो आहे. आणि तुरीचं डाळ कुकरला असं गिर्र शिजवून घेतलेलं आहे. आणि इकडं बघा मस्त छोटे छोटे टोमॅटो आहेत जवारी, ते टोमॅटो घालून आज भाजी करणार आहे डाळ वांगं. आणि लसूण, कोथिंबीर आणि सर्व मसाला, कांदा घेतलेला आहे. आणि इकडं कढईमध्ये कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये जिरं, मोहरी आणि कांदा टाकलेला आहे. आणि लसूण, गरम मसाला, धने पावडर, हळद, लाल तिखट सर्व टाकलेलं आहे. व्यवस्थित तेलामध्ये भाजून घेऊया. आणि इकडे मी टोमॅटो होतं ते सगळं पिवळं म्हणजे असं कट करून घेतलेलं नाही, सगळं असं बारीक करून घेतलेलं आहे खलबत्तामध्ये. आणि ते पण तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतलं. ते कच्चा टोमॅटो जरा शिजायला पाहिजे म्हणून तेलामध्ये शिजवून घेतलं ते पण. आणि आपण कट करून घेतलेलं बारीक बारीक वांगे टाकलेलं आहे, ते पण सर्व मसाल्यामध्ये मिक्स करूया. आणि आपण इकडं तुरीचं डाळ आपल्या शेतातलंच आहे. आणि इकडं कुकरला दोन ते तीन शिट्ट्या मारलेलं होतं, मग ते मस्त गिर्र शिजलेलं आहे. इकडं मस्त धबधबीत डाळ वांगं तयार झालेलं आहे. आणि प्लीज कमेंटमध्ये सांगा कसं झालेलं आहे. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर पण टाकतो. आणि वांगी शिजायला पाहिजे म्हणून आणि थोडंसं पाणी टाकलं मी. आणि इकडं बघा वांगी पण शिजलेलं आहे, मस्त डाळ वांगं तयार झालेलं आहे. या तुम्ही पण जेवायला.
चला, मस्त डाळ वांग तयार झालेला आहे, मस्त धबधबीत चरचरीत झालेला आहे. आणि रेसिपी आवडला तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि कसं वाटलं का तुम्ही पण ट्राय करून बघा, मस्त झालेलं आहे. हे बघा, वांगी पण मस्त शिजलेलं आहे. भाताबरोबर चपातीबरोबर मस्त लागेल. आणि इकडे चुलीवर भात पण ठेवलेला आहे. बाहेर काय चाललंय चला दाखवतो. चुलीवर भात आहे, तुरीची झाडं काढायला लागल्यात.
मी काल उसाला औषध मारलं होतं, तसंच इकडे पण मारायचं आहे, म्हणूनच ते तुरीचं झाड आहे ते सगळं काढायला लागल्यात. इकडं स्वयंपाक झालं आणि सगळं काढून ठेवलेलं आहे. भांडी ते घासायचं आहे, इकडं बाहेरचं सगळं आवरायचं आहे. हे बघा बाहेर झोपत्यात आणि हे बघा तिथं एक अंथरूण आहे, इकडं पण आहे. हे सगळं आत ठेवायचं आहे, सगळं आवरायचं आहे मला. चला आवरतो. आता वाजले साडेआठ वाजलेलं आहे आणि सगळं आवरून मी पण जरा थोडा वेळ जातो, मग दहा वाजेपर्यंत, मग आल्यानंतर बाकीचं काम करतो.
इकडं बघा आलो आहे मी इकडं शेतात आणि अर्धं जर काढून झालेलं आहे, थोडंसं आहे काढायचं, आता ते झालेलं आहे आणि एक दोन दिवस होईल, रोज थोडं थोडं काढायचं. आणि आता मी चाललो आहे घरला. आता वाजले साडे दहा वाजलेलं आहे. अजून धुणं भांडी बाकीचं काम आवरायचं आहे. पाणी पण आलेलं आहे, नऊ वाजता आले, सकाळचं आहे पाणी. आणि इकडं उसाला तसंच पाणी पण सोडलेलं आहे. उन्हाळा जास्त आहे म्हणून आठवड्यातनं दोन ते तीन वेळाच पाणी सोडायलाच पाहिजे उसाला. आणि उसा तिकडं काय उठलेलं आहे बघा, मस्त कलिंगडचं वेल आलेलं आहे. पण खायला आणलं होतं, ते जर बी टाकलेलं होतं ते पाण्यात होऊन इकडं मध्ये आलेलं आहे. म्हणून बघा दोन ते तीन वेल आलेलं आहेत. मग छोटे छोटे कलिंगड झालेलं आहे. इकडं बघा तीन चार कलिंगड झालेलं आहे. इकडे एक आहे, इकडं मोठं झालेलं खरं ते किडं खाल्लेलं आहे, ते बाद झालेलं आहे. चला इकडे आवरतो आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो आणि परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.